महापालिका आणि इतर स्टेक होल्डर जे ज्यांच्या मार्फत ते प्लेस केले जातात, त्याचं मेंटेनन्स नीट होत नाही. त्यामुळे वाढत्या ह्या सगळ्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह सीसीटीव्हीच्या मेंटेनन्सची पॉलिसी ही आपण करणार का? आणि तोपर्यंत, कारण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स येणार आहे, आपलं फायबर नेटवर्क वाढणार आहे, तोपर्यंत हा जो मेंटेनन्स आणि अपग्रेडेशन आहे हे आपण पुणे शहर पोलीसकडे आपण वितरित करू शकता का? म्हणजे क्राईम डिटेक्शन आणि मॉनिटरिंग चांगलं होईल.
ही सूचना चांगली आहे, कारण अलीकडच्या काळामध्ये हे लक्षात येत आहे की आपण खूप मोठ्या प्रमाणात अनेक शहरांमध्ये सीसीटीव्ही लावले, परंतु दुर्दैवाने त्याच्या मेंटेनन्सची जी व्यवस्था तयार केली पाहिजे ती केली नाही. त्यामुळे अनेक शहरांमध्ये आपल्याला 20%, 30% सीसीटीव्ही हे बंद दिसतात आणि म्हणून निश्चितपणे याची कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार केली जाईल. त्या पॉलिसीमध्ये ती जबाबदारी कोणाला द्यायची याचा आपण एकदा निर्णय करू, कारण पोलीस विभागाकडे तो कॉम्पिटन्स आहे का, पोलीस विभाग ते मेंटेनन्स करू शकेल का, की ते महानगरपालिकेने केलं पाहिजे वगैरे, याचा एक नीट विचार करून मात्र आपण चांगली सूचना केलेली आहे. त्यामुळे अशी कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी एक महिन्याच्या आत आम्ही तयार करू.